श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. तर रथसप्तमी हा संपूर्ण दिवस कसं साजरी करायचा, व्रत कसं करायचं, कुणी करायचं ह्याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चार फेब्रुवारी वार मंगळवारी रथसप्तमी आहे. रथसप्तमीची पूजा मांडणी कशी करायची, या दिवशी काय करायचं, काय करू नये आणि रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू जाऊ द्यायचं असतं. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्यदेवांचा जन्मदिवस असं मानला जातो. सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवस मानला जातो, म्हणून या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये बघा, खरंच सूर्याचं किती महत्त्व स्थान आहे. आपल्याला काही वाटत नाही, आपल्याला वाटतं सूर्य उगवलं, उजेड झालं, सूर्य गेल्यानंतर अंधार झालं, रात्री झाली, एवढंच. पण जरा विचार करा, जर सूर्य नसते तर आपलं पूर्ण आयुष्य हे अंधारातच गेलं असतं. म्हणून सूर्य देवताचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे ह्या दिवशी आपण सूर्यदेवांची पूजा केल्याने आपले इच्छित फल प्राप्ती होते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने, सा-, मी सांगितल्याप्रमाणे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही सूर्यदेवांची पूजा करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीचा जो दिवस आहे तो साजरा करा. तुम्हाला नक्की त्याचं फळ मिळेल, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याने काय फायदे होतात? सर्वात पहिला आपलं आरोग्य सुधारतं, शारीरिक आणि मानसिक कष्टापासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्य प्राप्ती होते, पुत्रप्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला या दिवशी सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर बघा, रथसप्तमी हा दिवस आपण सूर्यदेवांचा जन्मदिवस असं साजरी करत असतो. तर पद्मपुराणामध्ये असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदाच सूर्यदेवांची किरणे पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी जर आपण सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने आपल्या हातून जे काही मोठ्यातले मोठे पाप, महापाप झाले असतील तर त्यातून आपल्याला मुक्ती मिळते.
गंभीर आजारापासून, रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला सूर्यनमस्कार करायचा आहे. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. कुठलंही तांब्या घेतलं तरी चालेल. त्यात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यात हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत आणि तो जो पाणी आहे तो तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तुम्ही गच्चीवर जाऊन देऊ शकता, बाल्कनीत देऊ शकता, बाहेर तुमच्या अंगणात जर जागा असेल तिथून तुम्ही देऊ शकता. पण अर्घ्य देताना तो पाणी खाली वाहून जाईल असं देऊ नका. खालती तुम्ही बालदी बादली ठेवा, त्या बादलीमध्ये पाणी टाका, कारण तो पाणी कोणाच्याकडून ओलांडलं जाणार नाही, त्याच्यावर पाय लागणार नाही, त्याची शुद्धता आपल्याला ठेवायची आहे. तशा प्रकारे तुम्ही पाणी टाका. नंतर तो पाणी जो आहे तो तुम्ही तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडांना अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्यदेवांना अर्घ्य देताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला द्यायचं आहे. आणि ह्या दिवशी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचंच आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात आणि ज्याप्रमाणे या दिवशी सूर्याला महत्त्व आहे त्याचप्रमाणे सूर्यदेव हे रथावर बसले होते, म्हणून त्याचप्रमाणे रथाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. म्हणून या दिवसाला रथसप्तमी असं म्हटलं जातं. या दिवशी आपल्याला दूध सुद्धा उतू जाऊन द्यायचं आहे. दूध जे उतू जाऊन देतो ते पण खूप शुभ मानलं जातं. आता दूध कसं ओतू जाई जाऊ द्यायचं हे मी तुम्हाला सांगते. बघा, एरवी आपण दूध उतू केलं तर आपण अरे बापरे, म्हणजे आपल्या मनात असं असतं आता पूर्ण दूध उतणार, आपल्याला पूर्ण गॅस ओटा आपल्याला स्वच्छ करावा लागणार, पूर्ण दूध लागणार, अशी आपल्या मनात जे असतं तसं नाही करायचं आहे आपल्याला. या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध ओतू जाऊन द्यायचं आहे, कारण दूध जे आहे ते आपण अग्निदेवांना अर्पण करतो. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध ओतू जाऊन द्यायचं असतं. अग्निदेवांना ते दूध अर्पण करण्यासाठी आपल्याला दूध ओतू ओतू जाऊन द्यायचं असतं. दुपारी बाराच्या आत तुम्हाला हे करायचं आहे. दूध अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी सर्वात पहिलं तुम्ही एक तवा घ्या. तव्यावर तुम्ही तुम्ही समिधा घ्या. समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांचे छोटे छोटे तुकडे असतात ते घ्यायचे, किंवा तुम्ही अगोरीचे जे तुकडे असतात ते घ्या. अगोरीचे दोन तीन तुकडे टाका. शेणाचे जे गोरी असते त्याला आपण गोबरे म्हणतो, त्याचे दोन तीन तुकडे टाका. हे सर्व प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही एक किंवा दोन कापुराची वडी टाका. त्यानंतर तुम्हाला एक छोटंसं मातीचं मटकं घ्यायचं आहे, जसं आपण सुगड पूजेला कसं घेतलेलं, ज्याला आपण बोळके म्हणतो, खण म्हणतात काही जण, ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं आहे.
जो मटका आहे ना, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त तुम्हाला दूध टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहेत, पांढरे तीळ टाकायचे आहेत, त्याच्यात पांढरे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर साखर टाकायची आहे तुम्हाला, एक दोन चमचे तुम्ही साखर टाकू शकता. त्यानंतर चिमूटभर तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ते मातीच्या मटक्यात ठेवायचं आहे. मातीचं नसेल इतर कुठलंही भांडं असेल त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालेल, पण तुम्हाला हे दूध जे आहे ते उत्तरेकडे किंवा पूर्वीकडे उतून जाईल अशा प्रकारे तुम्हाला ते मटकं किंवा भांडं ठेवायचं आहे. तर हे जे भांडं जर तुम्हाला पूर्वीकडे उतून जाऊन द्यायचं असेल तर थोडंसं असं पूर्वीकडे कानी करून ठेवा मटकं, आणि जर उत्तरेकडे तर उत्तरेकडे कानी करून ठेवा. अशा प्रकारे तुम्हाला ते भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते संविधा प्रज्वलित करायचं आहे आणि दूध ओतू जाईपर्यंत तुम्हाला ते उकळवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे की आपण अग्निदेवांना प्रसाद अर् दुधाचा प्रसाद अर्पण केला आहे, अग्निदेवांना प्रसाद अर्पण नैवेद्य अर्पण के केलेला आहे. त्यानंतर त्या मटक्यामध्ये किंवा त्या भांड्यामध्ये जे उरलेलं दूध आहे ते उरलेलं दूध प्रसाद म्हणून आपल्याला एक एक चमचा घरातल्यांनी सर्वांनी घ्यायचं आहे. त्यामुळे आरोग्यापासून पण आपल्याला काही रोग असतील, मोठे मोठे जे रोग असतील, आरोग्य ठीक नसेल, त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्याच्यानंतर हे व्रत कोण करू शकतात? असं काही नाही आहे की हा नाही करू शकत, ते नाही करू शकत, सगळेच हे व्रत करू शकतात. पण ज्यांच्या राशीमध्ये सूर्यग्रहाची स्थिती मजबूत नाही आहे त्यांनी तर हे व्रत केलंच पाहिजे. ज्यांना वारंवार आरोग्य संबंधित काही ना काही समस्या होत असतात, ज्यांना शारीरिक समस्या काही ना काही चालूच असतात, त्यांनी पण हे व्रत केलंच पाहिजे. ज्यांना मूल बाळ होण्यासाठी अडचणी आहेत त्यांनी सुद्धा ही सेवा ही हे व्रत करू शकतं. आता व्रत म्हणजे काय बघा, मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, सूर्यनमस्कार घालायचा आहे, दूध ओतू द्यायचं आहे आणि रथसप्तमीची पूजा करायची आहे. तर पूजा कराय कशी करायची ते मी तुम्हाला सांगणारच आहे. पण बघा, उपवास तुमच्या शरीराला झेपत असेल तर करा, नाही केलं तरी चालेल. हे जे सेवा मी तुम्हाला सांगितले ते केला तरीही चालेल. सगळ्यात पहिला तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही गुरुजींना दान करू शकता, तुम्ही वस्त्र, अन्न काही दान करू शकता. तुमच्या मनाला जसं पटेल तसं तुम्ही दान करू शकता. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला मनापासून दान करायचं आहे. त्यानंतर ह्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक दोन थेंब गंगाजलचे टाकायचे आहे.
कारण या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान केलेलं चांगलं मानलं जातं. आपल्याला ते शक्य नाही आहे, म्हणून मी नेहमी सांगते गंगाजलची एक बाटली घरामध्ये ठेवा. कुठलेही शुभ दिवस असलं की आपण सगळ्यांनी, घरातल्या सर्वांनी दोन दोन थेंब बालदीमध्ये टाकून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायचं आहे. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य दि द्यायचं आहे. सूर्य ह्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने बोलतात ना, जे काही नकारात्मकता आहे, जी नेगेटिव्हिटी आहे ती सर्व आपल्यातून बाहेर जाते. आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी येते आणि जी नेगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती आपल्या आयुष्यातून निघून जाते. त्यानंतर बघा, सूर्यदेवांची आपल्याला पूजा करायची आहे. सूर्यदेवांची रथामध्ये बसलेल्या अवस्थेत आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची असते, कारण ह्या दिवशी त्यांचा जन्मदिवस असतो. तर ह्या दिवशी तुम्हाला तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेव जे रथामध्ये बसलेले आहेत त्याची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्याचं तुम्हाला छापा पण रेडीमेड मिळून जातो. अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही छान सूर्यदेवांची रथामध्ये बसलेली रांगोळी काढू शकता. गुगलमध्ये सर्च करू शकता रथसप्तमी पूजा, तुम्हाला जे प्रिंट म्हणजे तो फोटो मिळून जाईल तुम्हाला सूर्यदेवांचा रथावरती बसलेला. त्याचं तुम्ही प्रिंट काढून आणलं तरी त्याची पूजा केलं तरी चालेल. तुम्ही डाउनलोड करून प्रिंटसुद्धा नाही काढू शकत तर तुम्ही मोबाईलमध्ये बघूनसुद्धा तुम्ही एका वहीवर तो चित्र काढून, जसं आपण सरस्वती माताचं काढतो तसं तुम्ही चिन्ह काढून त्याची पूजा केली तरी चालेल. रथामध्ये बसलेले सूर्यदेवता असतात तशीच तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही सु पूजा जी आहे, पूजा मांडणी जी आहे ती तुम्हाला सकाळीच मांडून घ्यायची आहे. आणि सर्व आपण पूजा करताना, मांडणी करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा सूर्यदेवांची नावं तुम्हाला माहिती असतील ते लावा किंवा तुम्ही यूट्यूबला लावू शकता. त्यानंतर तुम्ही यूट्यूबवर आदित्य हृदय स्तोत्र लावून द्या. त्यानंतर तुम्ही सूर्यकवच स्तोत्र लावून द्या. या सर्व गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर मिळतील. त्याच्यानंतर बघा, घराचं वातावरण पण पॉझिटिव्हिटी राहील, मंत्र स्तोत्र चालू राहतील, सूर्य अष्टकम वगैरे तुम्ही लावून बोलतात ना तसं पॉझिटिव्ह वातावरण ठेवायचं आहे घरचं. त्यानंतर तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची ते सांगते. बघा, तुम्ही एक चौरंग किंवा पाट घ्या, त्याच्यावर तुम्हाला पिवळा किंवा नारंगी किंवा लाल कपडा हंतरायचा आहे. त्यानंतर साईडला तुम्हाला छोटंसं दिवा लावायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्या दिवारे दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे छोटीशी गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ती तुम्ही स्थापित करू शकता किंवा सुपारी असेल तर तुम्हाला पाण्याने पाच वेळा, दुधाने पाच वेळा किंवा पंचामृतने पाच वेळा अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. परत तुम्हाला पाण्याने पाच वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून तुमच्याकडे दोन नागवेलीची किंवा विड्याची पानं असतील त्याच्यावरती अक्षदा ठेवून ती सुपारी ठेवायची किंवा मूर्ती असेल तर मूर्ती गणपती बाप्पांची ठेवू शकता. गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचे आहे, गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करायची. त्यानंतर सूर्यदेवांचा फोटो तुम्हाला रथामध्ये सात घोड्यांमध्ये सूर्यदेव बसलेले स्थापित आहेत रथांमध्ये, तसं तुम्हाला तुम्ही प्रिंटआउट ठेवू शकता, त्याचं तुम्ही वहीवर त्याची प्रतिमा काढून ठेवू शकता किंवा जसं तुम्हाला रांगोळी जमली तर रांगोळी काढू शकता पाटावर, जसं तुम्हाला, किंवा सोपं तुम्ही एक प्रिंटआउट आणून प्रिंटआउट त्या पाटावर तुम्ही ठेवायचं आहे चौरंगावर आणि मग त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर सूर्यदेवांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. या दिवशी जर तुम्हाला तांबडं फूल भेटलं तर तुम्ही तांबडं फूल सूर्यदेवांना अर्पण करा. त्यानंतर सात धान्य तुम्हाला ठेवायचं आहे, तीळ आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला सूर्यदेवांना दाखवायचा आहे. सात धान्य एकत्र करून तुम्ही एका वाटीत ठेवलं तरी चालेल किंवा वेगवेगळ्या वाटीत किंवा सुगणमध्ये ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना सुद्धा धूप दीप दाखवायचं आहे. त्या तुम्हा त्यानंतर तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्य कवच स्तोत्रम, सूर्य अष्टकम हे सर्व तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा तुम्ही यूट्यूबला लावा, सर्व स्तोत्र आपल्याला पाठ असतात असं नाही आहे. खूप अश साधी सोपी अशा प्रकारे ही पूजा मांडणी आहे. ही पूजा केल्याने आपल्या आयुष्यात सगळं पॉझिटिव्ह घडतं आणि सूर्यदेवांच्या कृपेने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी सर्व भरभरून मिळतं. आणि जसं मी तुम्हाला दर व्हिडिओमध्ये दर पूजा, कुठलीही पूजा मांडणी आपण करतो, कुठलाही सण असतो तर घरामध्ये चांगलं वातावरण ठेवा, शांत वातावरण ठेवा, कोणाशी वादविवाद करू नका आणि कोणाशी बोलतात ना या दिवशी आपण जेवढं शांत आपण, म्हणून म्हणते यूट्यूबमध्ये तुम्ही मंत्रस्तोत्र लावून ठेवा, जेणेकरून आपल्या घराचं वातावरणसुद्धा वातावरणसुद्धा तेवढंच पॉझिटिव्ह राहील. आणि बरेच लोक तामसिक पदार्थ या दिवशी खात नाही, म्हणजे कांदा लसूण वगैरे खात नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पाळा. आणि बघा, मांसाहार आणि व्यसनापासून तुम्हाला दूरच राहायचं आहे. हे असे छोटे छोटे नियम आहेत. कोणाशी भांडण करू नका, कोणाला कोणाचा अपमान करू नका, कोणाला शिवेगाली करू नका. कुठल्याही सणाच्या दिवशी हे बेसिक नियम पाळलेच गेले पाहिजे. कुठल्याही सणाला बोलतात ना अगदी छान आनंदी तुम्ही साजरी करा, कोणाशी भांडू नका, काही वादविवाद घरी करू नका. आणि बघा, ह्या दिवशी तुम्ही रथसप्तमीचं जे कथा आहे ते सुद्धा तुम्ही गुगलला लावा, ते तुम्ही ऐकू शकता. अशा प्रकारे खूप छान तुम्ही हा सण साजरा करा.
तर अशा प्रकारे तुम्ही सर्व पूजा मांडणी करा. जसं मी सांगितले, सकाळी लवकर उठल्यावर सूर्यदेवांना अर्घ्य द्या, सूर्य सूर्यनमस्कार करा, त्यानंतर दूध उतू द्या आणि छान अशी पूजा मांडली मांडणी सोप्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे करा. सूर्यदेवांची कृपा नक्की आपल्यावर राहील. आणि तुम्हाला ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.